राजश्री छत्रपती शाहू महाराज मराठा समाज विकास मंडळ चाळीसगाव यांच्या वतीने आयोजित छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती चाळीसगाव येथे उत्साहात साजरी करण्यात आली. चाळीसगाव रेल्वे स्टेशन बाहेर छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. भव्य मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शाहू महाराज समाज मंगल कार्यालय येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी चाळीसगाव लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नाना कापसे, शिवसेना शिंदे गटाचे उमेश गुंजाळ, व्याख्याते आकाश पाटील, उद्योजक पांडुरंग शिंगटे, खादीग्राम उद्योगचे चेअरमन किसनराव जारवेकर, शिवसेना शहर प्रमुख सागर चौधरी, माजी नगरसेवक रामचंद्र जाधव, घृष्णेश्वर पाटील, रोशन जाधव, प्रभाकर चौधरी, मुकेश चौधरी, संभा अप्पा जाधव, संजय कापसे, देवीदास जाधव, शुभम मांडोळे, गणेश पवार यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित जाधव यांनी केले व आभार सुनील पाटील यांनी मानले. Anand Gangude, India Sting news, Chalisgaon.